जो आदिवासी ढोरकोळी, टोकरे कोळी, मल्हार कोळी, महादेव जमातींमधील आदिवासी अनुसूचित क्रमांक अठ्ठावीस, एकोणतीस, तीस नंबरवर ढोर, टोकरे, मल्हार, महादेव कोळी आहेत, जे महाराष्ट्रात बहुसंख्य म्हणजे एकूण आत्ताच्या या परिस्थितीत आत्ताच्या या सर्वेनुसार जवळजवळ सत्तर लाख यांची संख्या आहे महाराष्ट्रात. त्या आदिवासी मल्हार, महादेव, टोकरे कोळ्यांवर जो निरंतर अन्याय शासनाच्या वतीने सुरू आहे, त्यांचा अन्याय हा की त्यांना शिक्षणासाठी ज्या जातीत ते जन्माला आले त्या जातीचं म्हणजे महादेव कोळी, डो कोळी, टोकरे कोळ्यांचं सर्टिफिकेट, एस टीचं प्रमाणपत्र आदिवासी असताना मिळत नाही, प्रमाणपत्र मिळालं तर व्हॅलिडिटी मिळत नाही आणि त्यामुळे मुलं उच्च शिक्षणापासून वंचित राहतात, शिक्षणापासून वंचित राहतात, विविध आदिवासींच्या सोयी सुविधांपासून आमचा समाज हा वंचित राहतो. जो गोरगरीब आहे, जो अतिशय मागास समाज आहे आमचा आदिवासी मल्हार, महादेव, टोकरे, ढोरकोळ्यांचा, त्याच्यावर निरंतर अन्याय होत आहे आणि या अन्यायाला दूर करण्यासाठी आमचे अनेक प्रयत्न वर्षानुवर्षापासून सुरू आहे. आत्ता देखील आमचे महाराष्ट्रात जागोजागी जलसमाधी आंदोलन, मोर्चे, तसेच मिटिंगा, तसेच बैठका, तसेच ज आंदोलनं मोठमोठे, मुंडन आंदोलन लातूरचं, जलसमाधी आंदोलन निलंग्याचं, देवळाचं, ज्याच्यामध्ये मी देखील सहभागी झाली. त्याचप्रमाणे मोठे मोठे मोर्चे झाले, धुळ्याला मोर्चा झाला, मी स्वतः अठरा दिवसाचं उपोषण केलं, दहा दिवसाचं उपोषण केलं, परंतु आमचा आज जळगावला देखील उपोषण झालेले, परंतु आमच्या आदिवासी महादेव, मल्हार, टोकरे, ढोरकोळ्यांच्या उपोषणाकडे हे सरकार हे हेतू पुरस्पर दुर्लक्ष करते. आमच्या मुलांना सुलभतेने, आमची मागणी काय, कोळी नोंदींवर सुलभतेने एकोणीसशे पन्नास पूर्वीच्या कोळी नोंदींवर सुलभतेने आम्हाला अनुसूचित जमातीचे प्रमाणपत्र मिळावं आणि वैधता मिळावी, ह्या तर आमचा अधिकार आहे जो बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला दिला आहे. कारण कोळी ही मुख्य जमात आहे आणि कोळीच्या या पोट जमाती आहे, ढोर कोळी, टोकरे कोळी, मल्हार, महादेव कोळी. इतर आदिवासी भील असो त्यांच्या पोट जमातींना तुम्ही अनुसूचित जमातीचे प्रमाणपत्र देतात, गोंड जमात आहे त्यांच्या पोट जमातींना तुम्ही अनुसूचित जमातीचे प्रमाणपत्र देता, परंतु कोळ्यांचे प्रमाणपत्र देताना कोळी ही मुख्य जमात न धरता तुम्ही महादेव कोळ्यांचा पुरावा मागता, ढोर कोळ्यांचा पुरावा मागता, टोकरे कोळ्यांचा पुरावा मागता. एकोणीसशे पन्नास पूर्वी इंग्रजांनी सांगितलेल्या नोंदीनुसार सर्वांच्या नोंदी ह्या कोळीच झालेल्या आहेत आणि कोळी झालेल्या आहेत या इंग्रजांनी केलेल्या आहे.